चला मंडळी, रोजच्या जेवणामध्ये वरण भात हे आपलं ठरलेलंच असतं, तरीसुद्धा भाकरी चपातीसोबत मोकळी किंवा सुकी भाजी काय बनवावी याचं आपल्या सगळ्यांनाच रोज टेन्शन असतं. तर आपण आज चमचमीत सुकी गवारीची भाजी बनवणार आहोत. ही गवारीची भाजी तुम्ही घरामध्ये टिफिनसाठी सुद्धा बनवून देऊ शकता आणि जेमतेम मसाल्यांमध्ये बनवल्यामुळं मुलंसुद्धा खूप आवडीने खातील आणि टिफिनसुद्धा संपून येतील. तर चला तर मग आजची एकदम सोपी रेसिपी बनवूया. इथे कढईमध्ये स्वच्छ निवडून धुवून घेतलेली गवार टाकायची. गवारीवर एक पळी इतकं तेल घालायचं. आता गवार आपल्याला 5 मिनिटासाठी तेलात भाजून घ्यायची, जोपर्यंत गवारीचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आणि गवारीला डाग पडेपर्यंत. गवार छान भाजून झाली की गवार एका ताटात किंवा बाउलमध्ये काढून घ्यायची. गवार तेलात भाजल्याने गवारीचा उग्र वास निघून जातो आणि गवार खाण्यासाठी खमंग लागते. आता इथं त्याच कढईमध्ये मी तडका देणार आहे. वाटल्यास तुम्ही कढई धुवूनसुद्धा घेऊ शकता. इथं मी टिश्यू पेपरने पुसून घेतलेली आहे. त्याच कढईमध्ये 2 पळ्या इतकं तेल घातलं. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये मी मोहरी घातलेली आहे, जिरे घातलेली आहे, थोडंसं हिंग घातलं. हे तिन्ही जिन्नस छान फुलले की त्यामध्ये मी 2 मीडियम आकाराचे कांदे होते बारीक चिरलेले ते घातले. आता हे कांदे आपल्याला फक्त अर्धा मिनिट परतून घ्यायचे आहेत, कारण आपण सुकी गवार बनवणार आहोत, त्यामुळं जास्त लालसर कांदा करायचा नाही, अगदी थोडासा मऊ होईपर्यंतच आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर थोडासा कांदा मी साईडला करून मध्यंतरी जे तेल राहतं त्यामध्ये ठेचलेला लसूण घातला, तो सुद्धा आपण कांद्यामध्ये मिक्स करून आपल्याला 2 मिनिटांसाठी आपल्याला हा कांदा छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा मऊ झाला की त्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, धने पावडर घालायची आहे, घरात कोणतंही तुमचं साठवणीचं लाल तिखट असेल ते घाला, त्यामध्ये तुम्ही घरामध्ये सब्जी मसाला असेल तो घाला आणि मग मसाले तेलात न परतच आपण जी परतून घेतलेली होती गवार ती त्या मसाल्यावर टाकायची आणि जेवढी गवार आहे तेवढी चवीपुरतं मीठ आपल्याला गवारीवर टाकायचं आहे. आणि हे मसाले छान गवारीला 5 ते 6 मिनिटासाठी लावून घ्यायचेत, म्हणजे गवारीला मसाले छान लागतील आणि आपले जे सुके मसाले घातले होते ते तेलात जळणारसुद्धा नाहीत. अशा पद्धतीने गवार केल्यानंतर चवीला एकदम अप्रतिम लागते. मुलंसुद्धा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, आवडीने खातील आणि टिफिनला दिल्यानंतरसुद्धा त्यांना खूप आवडेल. आता मी इथं जे शेंगदाणे सर्वात आधी भाजून घेतले होते त्याचा शेंगदाण्याचा कूट करून घेतला होता, तो मूठभर घातला म्हणजे गवार छान मिळून येते आणि आपण चपाती भाकरीसोबत खाताना ही भाजी अप्रतिम लागते चवीला. तर अशा पद्धतीने आपली गवार छान 5 ते 6 मिनिटासाठी परतून झालेली आहे. आता गवार खाली तळाला लागू नये त्यामुळे फक्त पाण्याचा एक शिंतोडा गवारीवर टाकायचा. झाकण ठेवून आपल्याला ही 10 मिनिटासाठी गवार वाफेवर शिजवून घ्यायची. 10 मिनिटानंतर पुन्हा एकदा आपल्याला शिजली की नाही पाहायची, तर 10 मिनिटानंतर आपली गवार छान शिजून तयार होते आणि एकदम मोकळी सुटसुटीत एकदम चमचमीत दिसायलासुद्धा एकदम सुंदर दिसते आणि भाकरी चपातीसोबत एकदम अप्रतिम लागते. ही गवार तुम्ही प्रवासासाठी सुद्धा घेऊन जाऊ शकता. व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.